मित्रांनो, आज आहे रविवार. आता रविवार म्हणजे आत्ता काय झाले माहिती आहे का, आत्ताच्या जमान्यामध्ये 2-2 वाजेपर्यंत रात्रीचे जागरण चालतात लोकांचे. व्हॉट्सअप काय, यूट्यूब काय, अजून काय, त्यामुळे ते लेट उठतात. पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी संडे म्हणजे फंडे होता, खरोखर फंडे होता. म्हणजे आम्ही रविवारची वाट बघायचो. आम्ही ठरलेलं राहायचं रविवारी कोणते कपडे घालायचे, काय करायचे काय नाही. आम्ही गोल्फ क्लब ग्राउंडमध्ये क्रिकेट खेळायचो. त्यावेळेस इतके संघ यायचे, इतके संघ यायचे आणि इतके ते करायचे, कोणाचा चेंडू कुठे चालला काहीच कळायचं नाही. हायस्कूल ग्राउंडवर बी तसंच व्हायचं. म्हणजे ही 80-85 अशी त्या दरम्यानची घटना आहे, 85, 88, 90 तोपर्यंत मजा होती खरंच. नंतर मग रामायण आल्यानंतर थोडीशी गर्दी संडेला 10 वाजेनंतर व्हायला लागली. ते 9 ते 10 असायचं आणि महाभारत 10 ते 11 असायचं. ते तेवढा अपवाद सोडला तर इतकी प्रचंड गर्दी राहायची खेळाच्या मैदानांवर, इतकी प्रचंड गर्दी राहायची. आणि त्यामध्ये तुम्हाला खोटं वाटेल की गोल्फ क्लब ग्राउंडवर 7-8 ते पेरीना आईस्क्रीमवाले राहायचे. ते 4 आण्याला ते भेटायचे आम्हाला, 4 आण्याला म्हणजे 1 रुपयाला 4 पेरीना आईस्क्रीम. कोणत्या नाऱ्याकडे पैसे होते ते 4 आणे, पण मजा होते. कधी कधी असं बी व्हायचं, दोन मित्र एक आईस्क्रीम घेऊन अर्धे अर्धे खायचे. गोष्ट वगैरे कोणाला हो त्यावेळेस कायच गोष्ट घेतलं काय घ्यायचे का गोळ्या तर आम्ही असे ते शर्टाच्या ह्याच्यात तोडायचो, घ्यायचे अर्धे अर्धे खाऊन. कोण बघतं उष्टन काय आणि काय, मित्र असते जबरदस्त. आम्ही खेळायचो असं पूर्ण गोल्फ क्लब ग्राउंडवर. त्यानंतर मग हायस्कूल ग्राउंडवर आमचं आलं. नंतर मराठा हायस्कूलच्या ग्राउंडवर आम्ही संडेला जायला लागलो. 94-95पर्यंत आम्ही मराठा हायस्कूलवर बी जायला लागलो. छान संडेची मजा काय होती. चित्रपट बघण्याचं मग नियोजन असायचं आमचं. आणि आता सारखं नाही ते बुक माय शोवर बुक केला आणि गेले 200 रुपयाचं तिकीट काढून. तेव्हा काय आम्ही व्हिडिओला जायचो, 50 पैशात चित्रपट हो, वरून 10 गाणे आम्हाला बघायला फ्री मिळायचे. व्हिडिओवर गाणे चालायला राहायचे ना, आम्ही तिथे जायचो. संडेची मजा राहायची. आम्ही 1:30लाच घरातून 3च्या शोला 1:30लाच निघायचो. कधी कधी आम्ही साधारण 3 ते 6 चित्रपट बघायचो. त्यानंतर येताना थोडंसं आपला किराणा बाजार वगैरे घेऊन यायचो भद्रकालीवरून, भद्रकाली किराणा मार्केटमधून. म्हणजे आमचा दिवस म्हणजे सार्थकी लागायचा त्या दिवसाचा संडे. काय मजा होती यार संडेची. बार बार आहे संडे आहे, त्यावेळेस अशी आमची भूमिका होती. आणि त्यानंतर मग रंगोली सुरू केली दूरदर्शनने. मग आम्ही लवकर उठायचो त्यावेळेस. कधी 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 असं व्हायचं, 4 गाणे पाहायला कोण उठत, घ्या झोपून, असं बी व्हायचं.
असं संडेला मजा यायची. आमचे आजोबा आजोबा असायचे त्यावेळेस. बाळू त्रिभुवनचा आम्ही तो देशदूत घ्यायचा, फक्त रविवारीच घ्यायचा, इतर दिवशी त्याला वाचता नव्हतं येत, फक्त रविवारी घ्यायचा. रविवारी त्याच्याकडे हमखास पोहे फास, इतर दिवशी बंद, पोह्यांचे म्हणजे दुकानच बंद, किराणा दुकान. पण रविवारी संडेला त्याला त्याच्या घरी पोहे आणि देशदूत. आमचे आजोबा देशदूत वाचायचे, त्यावेळेस देशदूत फॉर्ममध्ये वृत्तपत्र होतं छान, शब्दगंध पुरवणी वगैरे, कोडे वगैरे राहायचे. आमचे बंधू कोडे सोडवायचे, फार कोडे सोडवायचा त्यांना नाद होता. हे आत्ता आले पेपरवाले इथे, आम्हाला 8 वाजता पेपर वाचायची सवय, हे आत्ता आले 1 वाजता. सांगा, संडे is फंडे. आणि त्या मुंबईत सॉरी दूरदर्शनवर चित्रपट असायचे. आम्ही आमच्या आत्यांकडे जायचो चित्रपट बघायला. 5, 5:15लाच निघायचो, चहा वगैरे घेतला की आम्ही निघाले पायी पायी पायी. ना आज इथून एवढं पायी पायी चालता येते ना, आम्ही त्यावेळेस पायी पायी मजल दर मजल करत आम्ही पोलीस हेडक्वार्टरला यायचो, चित्रपट बघायचो आणि पुन्हा मजल दर मजल करत आम्ही घरी. झाला व संडे आला, परत मंडे आली शाळा. असं संडेची मजा काय और होती.